गणपती बाप्पा, हात सांभाळा, हात सांभाळा.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मंगलमूर्ती.
कुठलं गाव?
कणकवली, भिरोंडा, भिरोंडा.
Mobile mobile.
Sir.
या साईडला या ना.
झालं असेल तर थोडं साईड द्या ना आम्हाला पण. नाही नाही.
भारतीय जनता पार्टीचा, राणा साहेबांचा, राणा साहेबांचा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.
आहे ते कोकणासाठी केलेली आहे, काय भावना?
<clears throat> गेली बारा वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता ट्रेनच्या माध्यमातून मोदी एक्सप्रेस या नावाने आम्ही कोकणवासियांना सुखरूप गणेश चतुर्थीच्यासाठी गावाकडे पाठवण्याची ही सेवा देतो आहे. भारतीय जनता पक्षाच्या माझे सगळेच सहकारी आम्ही एकत्र येऊन आमचे कोकणवासियांसाठी गणेश चतुर्थी हा सर्वात मोठा सण आहे, म्हणून त्यांनी ह्या मुंबईच्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या धावपळीच्या आपल्या जीवनामधून थोडा वेळ काढून आपल्या गावाकडे जाण्याची जी त्यांची संधी असते, ते जे वाट पाहत असतात त्या याच्यामध्ये आमचाही थोडा खारीचा वाटा असला पाहिजे, हा आमचा प्रयत्न असतो. म्हणून ह्या मोदी एक्सप्रेसच्या नावाने आम्ही मोठ्या संख्येने कणकवली विधानसभेचे आमचे बहुतेक जे नागरिक आहेत त्यांना ह्या मोदी एक्सप्रेसच्या मधून बसून सुखरूप नाचत गाचत आम्ही गावाकडे पाठवतो.
आगामी विधानसभेमध्ये ही एक्सप्रेस सुसाट धावलेली पाहायला मिळेल का?
लोकसभेमध्ये तुम्हाला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची एक्सप्रेस सुसाटच दिसली. पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत सगळीकडेच महायुतीच्याच विचाराचे खासदार तुम्हाला निवडून आलेले दिसले. कोकणवासियांनी भारतीय जनता पक्षाला भरभरून प्रतिसाद दिला, मताच्या रूपाने आशीर्वाद दिला आणि असं तेच प्रतिबिंब किंवा दुप्पट एक खासदारापेक्षाही दुप्पट आमदार आता तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला महायुतीचे मिळताना दिसतील.
महाविकास आघाडीकडून स्पेशल ट्रेन, नितेशजी, महा महाविकास आघाडीकडून या ट्रेन्सला special trains for special gain अशी टीका करण्यात येते आहे.
शिवसेनेचा
खरं तर पहिल्यांदा तुम्ही करत नाही, आधीपासूनच करताय.
माझं म्हणणं आहे, आमचे विरोधक किंवा महाविकास आघाडीचे जे आमचे विरोधक आहेत, भारतीय जनता पक्ष अगर पाच ट्रेन सोडत असेल तर त्यांनी सहा तरी सोडावेत. सकारात्मक स्पर्धा आमच्याबरोबर करावी. नुसतं टीका करून ह्यांची फक्त पोटं भरण्याचं काम हे लोक आत्तापर्यंत करत आलेले आहेत. पण रस्त्यावर उतरून कोकणवासियांची आणि Maharashtra ची सेवा फक्त भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचेच घटक पक्ष आमचे करतायत. म्हणून या महाविकास आघाडीच्या आमच्या नेते मंडळींना, पक्षांना सांगेन, जनाची नाही मनाची असेल तर आम्ही ज्या पद्धतीने कोकणवासियांची सेवा करतोय ते करण्याचा प्रयत्न करा, आम्ही तुमचंही कौतुक करू. शेवटी चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे. पण आजकाल महाविकास आघाडीच्या लोक टीका सोडून आणि घाणेरडं राजकारण सोडून ज्यांनी छत्रपती शिवरायांना सोडला नाही तर मग आम्ही तर फार लहान आहोत.
तर
संजय राऊत
ज्या जे ठाकरे ठाकरेंचा बालेकिल्ला म्हणून आहे ते कोकणाकडे वारंवार बघितलं जात होतं आणि अशी देखील एक चर्चा केली जात होती,
नाना पटोले आता काही वेळापूर्वी असं बोलले की
हो, बालेकिल्ला म्हणजे जिथे एकही खासदार नाही, जिथे एकही आमदार नाही, तो ठाकरेंचा बालेकिल्ला.
त्यामुळे
जिथे ठाकरेंना दोन दोन तास बिळात लपून मग पोलिसांच्या गराड्यामध्ये बाहेर काढायला लागतं, त्याचा अगर आम्ही तुम्ही बालेकिल्ला असं विश्लेषण करत असेल तर बालेकिल्ला ह्या शब्दाचं संशोधन झालं पाहिजे असं मताचं मी आहे.
नाना नाना पटोले काही वेळापूर्वी असं बोलले की नितेश राणे वारंवार म्हणतात की सागरवर माझा बॉस बसतो, तर पोलीस पोलीस महासंचालक यांचं नातं काय, म्हणजे अशा पद्धतीने टीका केली.
माझ्या मी स्पष्ट तरी बोलतो काय माझा बॉस सागर बंगल्यावर बसतो, पण महाविकास आघाडीचे कित्येक लोकांचे बॉस कुठे बसतात हे आतापर्यंत शोधण्याची वेळ आलेली आहे. उदाहरण आमचे जुने मित्र संजय राजाराम राऊत, त्यांचा नेमका बॉस कुठे बसतो हा एक मोठा प्रश्न आहे. नाना पटोलेंचा पण जुना बॉस हा सागर बंगल्यावरच होता, आज दहा जनपथवर आहे, परत कधी सागर बंगल्यावर त्यांचा बॉस येईल हे सांगता येत नाही, म्हणून त्यासाठी विधानसभेची वाट पाहावी.
संजय राऊत असे म्हणतात की सरकार कुठेतरी वायफळ खर्च जो आहे तो सध्या करत आहे. जी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी पंधरा कोटी खर्च करणं गरजेचं होतं, तो पंधरा लाखात बनवला.
आता संजय राजाराम राऊतला आकडे आणि ह्या पद्धतीच्या भ्रष्टाचाराची भाषा जास्त समजते. ज्यांनी साधी खिचडी सोडली नाही, ज्यांनी साधे करोनाच्या काळात औषधं सोडली नाही, त्यांना अशा पद्धतीचा भ्रष्टाचार सगळीकडेच दिसणार. कारण का आजूबाजूला म्हणजे मांडीला मांडी लावणारे म्हणजे काँग्रेसवाले असतील, तुतारीवाले असतील किंवा मशालवाले असतील, सगळ्या भ्रष्टाचारामध्ये पी एच डी केलेले सगळे लोक आहेत, म्हणून त्यांना काय नवळ आजूबाजूला दिसणार नाही. जेवढा खर्च अपेक्षित होता तेवढा सगळा व्यवस्थित खर्च झालेला आहे. आमच्या पी डब्ल्यू डी खातं असेल किंवा नेव्हीमध्ये सगळं पारदर्शक कारभार झालेला आहे. कधी संजय राजाराम राऊतनी वेळ काढून माझ्या घरी आणून बसले तर सगळे कागदपत्र दाखवतो आणि कागदपत्र दाखवल्यानंतर सुखरूप घरीही सोडीन एवढी गॅरंटी आहे.
मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. संजय राऊत म्हणतात की इव्हेंटवर खर्च केला जातोय, मात्र शेतकऱ्यांकडे द्यायला
मध्ये सगळं पारदर्शक कारभार झालेला आहे. कधी संजय राजाराम राऊतनी वेळ काढून माझ्या घरी आणून बसले तर सगळे कागदपत्र दाखवतो आणि कागदपत्र दाखवल्यानंतर सुखरूप घरीही सोडीन एवढी गॅरंटी आहे.
मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. संजय राऊत म्हणतात की इव्हेंटवर खर्च केला जातोय, मात्र शेतकऱ्यांकडे द्यायला यांच्याकडे काय राहिलेलं आहे?
जेव्हा यांचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, जेव्हा ह्याचा स्वतःचा मालक जेव्हा <clears throat> राज्याचा मुख्यमंत्री होता, तेव्हा कोकणात पण असंख्य वादळे आली तेव्हा एक दमडीही पण ह्याला कोणी द्यायची हिंमत दाखवली नाही. आमचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा कुठलंही अशा पद्धतीचं संकट Maharashtra वर आलंय तेव्हा अपेक्षेपेक्षा जास्त पैसे देणारं हे सरकार आहे.
म्हणून मा म्हणून <clears throat> आणि त्या पैशामध्ये कुठली चोरी करण्याची पण हिंमत जशी हे लोकांनी कोरोनामध्ये केली तसे आमचे कोणी करत नाही. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगीन, तुला जेवढं कळतं तेवढं थोबाड उघड, हे तुझ्या हितात आहे.
अ, तुमच्या विरोधात हाजी अराफत शेख जे आहेत, कुर्ल्यामध्ये त्यांनी पोस्टर लावलेले आहेत आणि अगदी खालच्या भाषेत त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी म्हटलं की हिंमत असेल तर समोर या, मीही तयार आहे.
असं आहे ना, ह्या गोष्टीची दखल आमचे प्रदेश अध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष घेतील, त्याबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही. त्यांना प्रदेश अध्यक्षांना ह्या विषय हाताळण्याचा पूर्ण अधिकार आहे.
पण संघाने एक प्रकारे तुमच्यावर जबाबदारी जी टाकली की हिंदुत्वात कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही, तुमच्या सगळ्या ठिकाणी प्रतिसाद चांगला येत असताना पक्षातल्याच अशाही लोकांनी भूमिका घेणं हे कितपत योग्य वाटते?
अ, तुमच्या
मग माझं काम आहे हिंदुत्वाची बाजू लावून धरणं, जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणणं. आम्ही कुठ कोणावरही पहिला अंगावर चालून गेलेलो नाही, जे अंगावर आले त्याला आम्ही उत्तर दिलेलं आहे. आता त्याबद्दल अगर आमच्या पक्षातले माझे काही सहकाऱ्यांचं वेगळं मत असेल तर आमच्या प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ पातळीचे लोक बघून घेतील. ते डिपार्टमेंट माझं नाही, माझं डि डिपार्टमेंट आहे हिंदुत्व आणि स हिंदू समाजाचं संरक्षण करणं, ती जबाबदारी माझ्यावर आहे. आणि मी माझ्या पद्धतीने कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्ता होण्याच्या अगोदर मी पण एक स्वतः एक हिंदू आहे आणि म्हणून मी ती माझी भूमिका राबवतो आहे.
अ, नगरनंतर भिवंडीत अ, सुद्धा तुमच्या विरोधात गुन्हा दाखल जो आहे तो झालेला पाहायला मिळतो.
शेवटी बघा, मी गुन्हे दाखल होतील या भीतीने माझं हिंदू समाजाच्या बाजू घ्यायला बंद करणार आहे का? ते तर काय होणार नाही. जे आमच्या अंगावर चालून येतील त्यांच्या विरोधात मी बोलणारच. म्हणून ह्यांना कुठेही कितीही गुन्हे दाखल करून दे, मी माझ्या धर्मासाठी जेवढा आवाज उचलायचा आहे, जेवढा आक्रमक व्हायचं आहे, मी आक्रमक ह्या पुढेही होणार.
शरद पवारांनी एक वक्तव्य केलेलं आहे की संख्याबळ अ, जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच जे आहे ते ठरेल कुठल्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल. म्हणजे उद्धव ठाकरे वारंवार म्हणतायत की जाहीर करा चेहरा, परवा पवारांनी असं म्हटलं.
हो म्हणजे हो म्हणजे उद्धव ठाकरेची लायकी दाखवून दिलेली आहे अप्रत्यक्षपणे. उद्धव ठाकरे जे दिल्लीला गेले म्हणजे नुसतं मुजरा करायचा राहिलेला, बाकी सगळे कार्यक्रम करून आलेले होते मुख्यमंत्री पदासाठी. आता पण ज्या आरती पवार साहेबांचे सारखे ज्येष्ठ महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने अगर अशी भूमिका घेतली तर उद्धव ठाकरेचं दुकान मुख्यमंत्री संदर्भात कायमस्वरूपी बंद झालेलं आहे.
अ, सर, बलात्काराचा आरोप असणाऱ्याला काल पक्षप्रवेश अ, देण्यात आलेला आहे मातोश्रीवर, त्यावर कुठेतरी आता उबाठा गटात नाराजी झालेली आहे.
शेवटी उद्धव ठाकरेंच्या त्या उबाठामध्ये अशाच पद्धतीचे लोक आज भरभरून भरलेले आहेत. स्वतःचा मुलगा जो त्याच्याबरोबर राहतो त्याच्यावर त्याच्यावर बलात्काराचा आणि सामूहिक बलात्काराचा दिशा सालियनचा आरोप आहे. ज्याच्याबरोबर तो काल शिवबंधन बांधून घेत होते उद्धव ठाकरे, त्या संजय राजाराम राऊतवर डॉक्टर सपना पाटकरने हल्लीच आरोप केलेले आहेत.
म्हणजे आता तुम्हाला उबाठामध्ये अगर प्रवेश करायचा असेल तर तुमच्या बायोडेटावर तुम्हाला उल्लेख करायला लागेल किती महिलांचा आम्ही अत्याचार केलेला आहे, किती बलात्कार केसमध्ये आमचं नाव आहे. जेवढे जास्त केस आहे तेवढा लवकर प्रवेश. हे आता क्वालिफिकेशन उबाठाचं तयार झालेलं आहे.
एस टीचं आंदोलन आहे, कोकणात जाणारे सगळे चाकरमाने आहेत, त्यामुळे त्याचा त्रास देखील आहे सणासुदीच्या काळात.
सणासुदीच्या काळात हे आंदोलन होत आहे.
मी कालपासून त्या आंदोलनावर आम्ही नजर ठेवून आहे. माननीय मुख्यमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री या सगळ्या घटनेवर बारकाईने लक्ष राहत, त्याच्याबद्दल बैठकी आहेत. आमचे गोपीचंद पडळकर असो, आमचे सदाभाऊ खोत असो, हे सगळ्या जणांनी एस टी कामगारांची ला बाजू लावून धरलेली आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या काही तासामध्ये, दिवसांमध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे गोड बातमी येईल आणि त्यांनाही गणपती बाप्पा मोरया बोलण्याची संधी भेटेल.
एक बातमी सर, एक बातमी समोर आलेली आहे. भाजपचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी संघाने आता नवनवीन रणनीती जी आहे ती आखलेली आहे आणि अ, तसे प्रयत्न जे आहेत ते संघ मैदानात उतरले आहे.
संघ मैदानात उतरले.
शेवटी बघा, ही वरिष्ठ पातळीची रणनीती आहे. तुम्ही एका छोट्या कार्यकर्त्याला तो प्रश्न विचारू नये असं माझं मत आहे.
सर, हिंदी.